मागील वर्षी तेवीस आणि चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे झालेत मा आणि खुलताबाद वेरूळ मंडळातील शेतकऱ्यांच्या नुकसानींना नुकसान भरपाई देखील देण्यात आली. मात्र बाजार सावंगी आणि सुलतानपूर मंडळातील शेतकऱ्यांना अद्यापही नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला.
खुलताबाद तालुक्यात तेवीस आणि चोवीस नोव्हेंबर रोजी सलग संततधार झालेल्या अतिवृष्टीमुळे या भागातील कापूस, मका, तूर, भुईमूग, उडीद, सोयाबीन आणि कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या भागातील शेतकऱ्यांच्या नुकसानीची कृषी विभाग आणि महसूल विभागा यांच्या कर्मचाऱ्यांनी ज्या ठिकाणी जाऊन पंचनामे केले. खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे होऊन वेरूळ आणि खुलताबाद या मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दोन महिन्यांपूर्वीच देण्यात आली. मात्र बाजार सावंगी आणि सुलतानपूर या मंडळातील शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे होऊनही अद्यापर्यंत या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली नाही. यामुळे शेतकऱ्यांनी तेवढी नाराजी व्यक्त केली आहे. एकाच तालुक्यात झालेल्या नुकसानीचे दोन मंडळात नुकसान भरपाई दिली जाते, मात्र या दोन मंडळांना वगळण्यात येतं. हे अन्यायकारक असून आम्ही वेळोवेळी मागणी करूनही नुकसान भरपाई दिली जात नसल्याने आम्ही तहसील कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचं बाजार सावंगीचे सरपंच अप्पाराव नलावडे, माजी सरपंच भीमराव नलावडे, पूजाजी नलावडे, प्रकाश नलावडे, पोपट काटकर आणि इतरांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एक जून रोजी निवेदनाद्वारे केली आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.